तर इथे आपलं जेवायचं ताट झालेलं आहे. छान आलूची भाजी, पोळी, तूप आणि हे मुगाच्या डाळीच्या हलव्याच्या पोळ्या आहेत. तर बघा खूप छान आहे, टेस्टी लागते. तर आता मी तिथे यांना जेवायचं. हाय हॅलो नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्युटी क्वीन इन हाऊस या व्लॉगमध्ये. तर आत्ता संध्याकाळचे वाजलेले आहे पाच आणि प्रिशा झोपलेली आहे. तर प्रिशासोबत मी पण छान दोन अडीच तास झोपली आणि प्रिशा झोपली ना तर ती तीन साडेतीन तास झोपते. तर माझी छान दोन अडीच तास झोप झाली. मी उठली आत्ता, फ्रेश वगैरे झाली आणि तर मला आत्ता ना मी अनारशाचं तांदूळ ना भिजवून ठेवले होते तीन दिवसापूर्वीच. तर आज मला ते मिक्सरमधून ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर चला मग आता ना आपण जाऊया किचनमध्ये. तुम्हाला दाखवते अनारशाचे तांदूळ. मी धुवून त्याला ना छान अर्धा तास वाळू दिलेली आहे. बघा हे तांदूळ मी छान धुतलेले आहे आणि तीन दिवस याला ना पाण्यामध्ये भिजू घालून ठेवली. तर आता याला आपण मिक्सरमधून ग्राइंड करून घेऊया. आणि तसंच इथे आपल्याला लोणचं पण टाकायचं आहे. तर लोणच्याला लोणच्याच्या फोडीला ना हळद आणि मीठ लावून ठेवलं आणि त्याला छान उन्हामध्ये वाळू दिलेलं आहे. तर
तांदूळ ग्राइंड करण्याच्या आधी ना आपण इथले भांडे ना रॅकवरती लावायचे आहे, कारण की मिक्सरचं भांडं या भांड्यामध्ये आहे धुवायला. तर भांडे लावून घेऊया आधी. भांडेसुद्धा लावून झालेले आहे, तुम्हाला दाखवते.
तर इथे बघा मी ना भांडे वगैरे लावून घेतलेले आहे.
पण मिक्सरमधून तांदूळचं तांदूळ काढून घेऊया. तर इथे ना काढून घेतलेला आहे मी, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. थोडंसं मला ना जास्त जाड वाटत आहे, त्याच्यामुळे मी परत याला थोडंसं गाळते, जाड मिक्सरमधून ग्राइंड करून घेते. आणि मी साखरसुद्धा याच्यातच टाकून घेतलेली आहे. पीठ हे ग्राइंड करून झालेलं आहे आणि आता याला ना असं याचे ना मी उंडे करून ठेवते एका पॅक डब्यामध्ये आणि मग नंतर चेक करू आपण, म्हणजे एखादी दिवसाने किंवा आपल्याला जेव्हा करायचं असेल ते. अशीच एकदम परफेक्टली अशी काही रेसिपी करत नाही आहे, असंच म्हणजे घरी यांना खायचं होतं आणि असं थोडंसं काही खाऊ वाटत होतं म्हणून मी हे केली आणि प्रिशा पण खाईल तिच्यासाठी पण. आणि मी नॉर्मली ना जेव्हा दिवाळीला वगैरे आपलं अनारसे करते ना तेव्हा त्याच्यामध्ये मी जेव्हा मिक्स करतो ना आपण, तर तेव्हा मी त्याच्यामध्ये केळं टाकत असते, तर ते भारी लागते एकदम. आणि काही काम केलं किचन ओट्यावरती तर लगेच पसारा आवरून घेत असते, जेणेकरून तो पसारा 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 नाही दिसणार.
फ्रेंड्स मी ना असे इथे उंडे करून ठेवलेले आहे आणि हे ना पॅक याच्यामध्ये ठेवून घेते आता मी डब्यात आणि त्याला पॅक करून ठेवते.
चाय पियायची इच्छा झालेली आहे तर चाय पिऊया आपण. चला मग त्यासाठी दूध घेतलेले आहे, तर तुम्हाला दाखवते साय एवढी भारी. बघा तुम्हाला दिसत असेल ही साय किती जाडी जाडी आलेली आहे छान अशी. हे बघा ही साय काढून ठेवलेली आहे एका छोट्याशा वाटीमध्ये. तर हे नंतर कामी येईल आपल्याला स्वयंपाकामध्ये किंवा प्रिशाला वगैरे देईल मी. तर आता चाय करून घेऊया आपण. चाय पत्ती आणि साखर टाकून घेऊया. तर फ्रेंड्स मी चाय हा कधीतरी केव्हा तरी पित असते, एकदम कधीतरी केव्हा तरी म्हणजे इच्छा झाली किंवा आता प्या प्यायची इच्छा झाली ना तेव्हाच मी पिते, नाहीतर नाही. आता किती एखादी महिन्याच्या नंतर मी इथे ना चाय पित असेल, नाहीतर मी चाय वगैरे घेत नाही. तरी याच्यामध्ये ना आपण विलायची टाकून घेऊया. कुटलेला विलायचीचा फ्लेवर ना हा वेगळाच भारी असतो. तर मी चायमध्ये विलायचीचा पावडर न वापरताना कुटलेली विलायचीच वापरतो, कारण की त्याचा फ्लेवर खूप जास्त छान असतो. तर बघा इथे ना छान आपला चाय ना उकळत आहे, तर स्मेल भारी येत आहे. इथे आपला चाय झालेला आहे, मलाई टाकलेली आहे मगाशी काढलं ना तीच. हे बघा.
तर इथे आमची प्रिशा उठली आता. बरं घेऊ का तुला? चल.
तर फ्रेंड्स मी ना आतापर्यंत प्रिशाला खेळवली आणि आलू बॉईल करायला टाकलेले आहे मी. तर आता आपण जाऊया किचनमध्ये आणि आलूची चटणी करायची आहे आज स्वयंपाकामध्ये आणि पोळ्या करणार आहे, बस एवढंच. कारण की आज रोज रोज भात डाळ भाजी पोळी होते, तर आज साधंच करावं म्हटलं. तर चला मग आता ना आपण जाऊया किचनमध्ये आणि स्वयंपाक करूया. तर इथे ना प्रिशा खेळत आहे, दाखवते.
पर्व का नाम होली, इस पात्र का नाम है होलिका।
तर इथे प्रिशा खेळत आहे. प्रिशा इकडे बघ, बाबू तुझा मोबाईल घेतला.
किंतु इससे भी रोमांचक बात यह है कि इस किरदार को निभाएंगे हमारी प्यारी हमारी।
आहे किचनमध्ये आणि तुम्हाला दाखवते मी. इथे चटणी करण्यासाठी मी कांदा टोमॅटो कट करून कांदा घेतलेला आहे, टोमॅटो आणि मिरची, आणि इथे पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे.
इथे कांदा
हे आधीचं आहे उरलेलं. आणि इथे आलू बॉईल करायला ठेवलेलं आहे, जवळपास झाले झाले असेल. आलूचे हे शिल्ट आहे ना ते काढून घेऊया. आणि आमच्याकडे ना आलूची चटणी खूप दिवसांनी करत आहे, म्हणजे भरपूर दिवस झाले आलूची चटणी केलीच नाही. वाटल्यास आलूचा पराठा वगैरे केला होता मी.
पण आता ना आलूची चटणी करते. आणि आपल्या किचनमध्ये ना आपल्या लेडीजला एक मला तर सारखा एकच प्रश्न पडतो की भाजीला काय करायचं तेच, आणि माझ्यासारखा सगळ्यांनाच पडत असेल असं तरी मला वाटते. तर इथे ना आलू आलूची शिट्टी काढून घेतलं, तर याला मग आपण छान स्मॅश करून घेऊ. आलूला छान स्मॅश करून घेतलेली आहे. तर आता आपण करूया चटणी. मोहरी टाकून घेते. मोहरीला छान क्रॅकल होऊ द्यायचं आहे आणि नंतर मग मोहरी टाकल्यानंतर थोडंसं जिरं ॲड करते. नंतर मग कांदा घेऊया आपण. कांदा छान फिरवून घ्यायचा आहे, थोडासा ब्राऊन कलर, आणि एकदम जास्तही नाही शिजू द्यायचा. आलूच्या चटणीमध्ये ना कांदा खूप जास्त ब्राऊन कलरचा नाही होऊ द्यायचा आहे, नॉर्मली स्मूथ करून घ्यायचा आहे आपल्याला. तर करी लीव्स टाकून घेते. आलूच्या चटणीमध्ये ना करी लीव्स खूप भारी लागते. तर इथे आपला कांदा ना बरे बऱ्यापैकी स्मूथ झालेला आहे. त्याच्यानंतर आपण टोमॅटो आणि मिरच्या टाकून घेऊया सोबतच. हे सगळं ना छान शिजू द्यायचं आहे, पूर्ण स्मॅश होत मसाले पण टाकून घेऊया आपण याच्यामध्ये. तर मी तिखट टाकते याच्यात आणि नंतर हळद थोडीशी आणि नंतर टाकते मीठ. तर याला ना छान आपण फिरवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये तुम्ही ना मसाला टाकू शकता किंवा टाकू टाकला नाही तरी चालेल. पण मी आपला हा किचन किंग नॉर्मल मसाला जो असतो तो थोडासा टाकून घेणार आहे, एकदम थोडासा एकदम थोडासा टाकलेला आहे. मसाले ना थोडेसे ड्राय वाटत आहे, त्याच्यामुळे मी एकदम थोडंसं पाणी टाकून घेते आणि याला छान फिरवून घेऊया आपण. मेन म्हणजे भाजी एकदम टेस्टी होण्यासाठी कोणतीही भाजी करत असाल ना तुम्ही तर त्याच्यामध्ये आपण जेव्हा मसाला पूर्ण रेडी करतो ना तेव्हा थोडंसं सांबार टाकून घ्यायचा आहे आणि याला ना छान असं फिरवून घ्यायचं आणि मग कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे याला झाकण. तर आपण ना इथे छान सगळा मसाला तयार केलेला आहे आणि त्याला मी छान कमी गॅसवरती शिजू द्यायचं आहे. एकदम ते स्मॅश झालं पाहिजे सगळं आणि तोपर्यंत आपण ना बाकीचे काम करूया. पोळ्याचं पीठ तर मळूनच ठेवलेले आहे मी आणि मी ना हा मुंगाच्या डाळीचा हलवा केलेला आहे. तर हलवा खाऊन झालेला आहे, तर बऱ्यापैकी उरलेला आहे, कालच केलेला आहे. तर मी याच्या पोळ्या करून घेणार आहे. तर एकदम भारी पोळ्या लागते. तर याला ना बाहेर काढून ठेवायचं आहे आणि एवढा भारी झाला ना खूप जास्त, तरी मी एकदम छोटीशी वाटी घेतली आणि हा थोडासा उरलेलाच आहे. तर याच्या पोळ्या करून घेऊया. चला, पोळ्या खूप छान लागते. फ्रीजमध्ये होता तरी याला मी बाहेर काढून ठेवते कारण की जरा जास्त थंड झालेला आहे आणि घट्ट पण झालेला आहे, तो थोडा नरम होईल. तर मी ना ही आपली आपला मसाला ना शिजतवाली प्रिशाला ना थोडे स्मॅश बॉईल आलू काढून ठेवली, तर तिला खाऊ घालते मी. तर चला आणि मग नंतर तर आता ना आपण हे चेक करून घेऊया. आपला ना हा मसाला पूर्ण स्मॅश झालेला आहे छान आणि अधेमध्ये चेक करत राहायचं बरं, नाही तर खालचं लागायची भीती असते. तर कमी गॅसवरती तरी पाच एक मिनिट शिजू द्यायचं, अधेमध्ये चेक करत राहायचं. आणि आता हा मसाला झालेला आहे रेडी आणि इथे आलू पण बॉईल केलेले होते, त्याला छान स्मॅश केलेला आहे. आलू टाकून घेऊया, फिरवून घ्यायचा आहे. असेल एकदम भारी. आणि याच्यावरती ना आपण असा छान असा भरपूर सारा कोथिंबीर टाकून घ्यायचा. तुम्हाला दाखवते जवळून. तर इथे बघा आपली आलूची भाजी ही रेडी झालेली आहे आणि ही सँडविच ब्रेड सोबत पण खूप भारी लागते त्याच्यावर स्प्रेड करून. तर
ही आलूची भाजी ही छान रेडी झालेली आहे आणि स्मेल पण भारी येत आहे. तरी याला ना झाकून थोडंसं म्हणजे वाफाळून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही शिजू द्यायचं. तर तुम्ही ना अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल. आणि ही भाजी ना आपण सँडविच ब्रेड सोबत त्याच्यावरती स्प्रेड करून खाऊ शकतो आणि पराठा सुद्धा बनवू शकतो. तर अशा प्रकारे छान तुम्ही करून बघा, खूप जास्त आवडेल. तर आपली भाजी तर रेडीच आहे. आता आपण पोळीची तयारी करू.
थोडीशी टेस्ट करून बघली, खूप भारी झालेली आहे भाजी. इथे ऑलरेडी पीठ भिजवलेलंच आहे आपलं.
प्रिशाचे डॅडी आले, प्रिशाचे डॅडी आले आणि प्रिशा आता उतरते. हा प्रिशू डॅडी आले ना, प्रिशू डॅडी आले. हा प्रिशाचे डॅडी आले. आता प्रिशा ना उतरते खालती आणि जाते डॅडीकडे. डॅडीला आईस्क्रीम आणले का डॅडी? आयशी जा बोल डॅडीला, आईस्क्रीम आणले का डॅडी म्हण, म्हण ना. प्रिशू डॅडी कुठे गेले?
तर इथे आपलं जेवायचं ताट झालेलं आहे. छान आलूची भाजी, पोळी, तूप आणि हे मुगाच्या डाळीच्या हलव्याच्या पोळ्या आहे. तर बघा खूप छान आहे, टेस्टी लागते. तर आता मी देते यांना जेवायला.
माझा आता सगळं स्वयंपाक झालेला आहे आणि यांची सगळ्याची जेवण झालेली आहे. तर प्रिशाला पण मी जेवू घातली आणि आता मी जेवण करणार. तर मी इथे जेवणामध्ये ताट सुद्धा केलेलं आहे.
चला मग आता आपण जेवण करूया. आणि
तर फ्रेंड्स, मी ना इथे व्हिडिओ एंड करता करता आमच्या घरच्यांना पार्सल आलं होतं, तर मी पार्सल घेतलेली आहे ते आणि आता ओपन करून बघू याच्यामध्ये काय काय आहे ते. हा मॅक्स फ्रेशचा कोलगेट आहे आणि आणि हे ऑनलाईन बोलवलेलं आहे आणि हे डेटॉल. तर परत आणि परत हे लिक्विड आहे वॉशिंग मशीनचं. तर हे तीन वस्तू आम्ही डीमार्टमधून घेतल्या नव्हत्या. हे बघा, हे डेटॉल आहे. तर चला मग मी हा आणि डीमार्टचा मी व्हिडिओ आधीच अपलोड केलेला आहे, त्याच्यामध्ये सगळी ग्रोसरी शॉपिंग दिसलेली आहे. तर चला मग मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. I hope तुम्हाला हा आजचा व्हिडिओ पाहण्यासाठी आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना बाय. आयशीम आयशीम आयशीम.